वेरूळ परिसरात अतिवृष्टी झाल्याने अनेक पिकांचे नुकसान झाले असून पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. दरम्यान वेरूळ गावालगत असलेल्या कैलास भिकन पवार, रमेश भिकन पवार, सतीश फुलारे, अप्पाराव पवार, सुपडसिंग गुमलाडू आदींसह मोठ्या शेतकऱ्यांचे फळबाग आणि ऊसा, मका, कापूस, सोयाबीन या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. वेरूळ येथील कैलास पवार, रमेश पवार यांनी नुकतीच केळीची लागवड केली होती, परंतु अचानक झालेल्या अतिवृष्टीमुळे पूर्णपणे केळीचे पीक पाण्याखाली गेल्यामुळे त्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. कर्ज काढून लावलेले केळीचे पीक मोठ्या आशेने लावले होते, मात्र नैसर्गिक आपत्तीमुळे मोठे नुकसान झाले आहे. त्याचप्रमाणे मकाही पूर्णपणे पाण्याखाली गेली असून हाताला येणाऱ्या सणासाठी कुठल्या पिकाच्या भरोशावर खर्च करावा अशी परिस्थिती आता निर्माण झाली आहे. कैलास पवार आणि रमेश पवार या शेतकऱ्यांच्या जमिनीत सोलापूर धुळे महामार्गावरील उंच झालेल्या महामार्गामुळे शेतामध्ये पाणी साचून शेतीचे उत्पन्न शून्य झालं असल्याचं त्यांनी सांगितलंय. अनेक दिवसांपासून संततधार पावसामुळे परिसरातील मका, कापूस, सोयाबीन आणि अद्रक ही पिके पिवळे पडले असून झाडांची वाढ खुटली आहे. त्यातच निसर्गाचा कोप अतिवृष्टी झाल्याने मोठे नुकसान झाले आहे. भविष्यात कुठून पैसे आणावे आणि काय करावे असा गहन प्रश्न या शेतकऱ्यांना पडत आहे. Ramesh Mali, MCN news, Verul, Chhatrapati Sambhajinagar.
हे रोड जो सोलापूर हायवे झाल्यामुळे माझ्या शेतामध्ये पाणी तुंबतंय. 4 वर्षापासून जसं सोलापूर हायवे झाला तसं माझ्या शेतामध्ये पाणी तुंबतंय. या पाण्याचा पूल वगैरे काही नाही, हा रोड उंच केला आणि पूर्ण पाणी माझ्या शेतामध्ये तलावासारखं तुंबतंय. तर या रोडवाल्याकडे पण आम्ही अर्ज वगैरे केले, तहसीलला पण गेलो, कलेक्टर साहेबाकडे पण गेलो आणि शिंदे साहेबाकडे पण सुद्धा गेलो, तरी पण याचं कुठलंच काही असा निर्णय होत नाही. आणि दरवर्षी माझ्या शेतामध्ये तलाव तुंबतोय हा. याचा पाण्याचा या सोलापूर हायवेने माझा काहीतरी बंदोबस्त, माझी जमीन ॲक्वायर करावी, नसता मला काहीतरी भरपाई भर करून तरी द्यावी जमिनीची, नाही माझी जमीनच ॲक्वायर करून घ्यावी, मी दुसरीकडे तरी जमीन घेऊन.
सरकारने होणारी नुकसान भरपाई करून द्यावी, नाही तर आमच्या रोडचं जे पाणी आहे पहिलं जिथून जात होतं ते करून द्यावं, नाही तर आमच्या शेताची नुकसान भरपाई होणारी जी 3 ते 4 वर्षामध्ये जेवढी आमचे नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई करून द्या, नाहीतर एकच पर्याय का आत्महत्या.
आणि या रोडचं पाण्याचा बंदोबस्त पाणी टाकायचं, पाणी
त्याला त्यापर्यंत सरकारने आम्हाला जाऊच देऊ नये, त्याचे लवकर निर्णय घ्यावा, कारण 3-4 वर्षापासून आम्ही कंटाळून गेलेलो आहे. मग आता प्रत्येक वर्षी होणारं नुकसान, आम्ही 4 दिवसापासून रात्रंदिवस पाणी काढतोय, किती पाणी काढणार यात?
केवळ या सोलापूर हायवेमुळेच आमच्यावर पाणी तुमचं, यांनीच तलाव आमचा केलेला आहे, रोड उंच केलेला आहे आणि आमची जमीन खाली झाली आणि पाण्याचा बंदोबस्त केलेला नाही.
तुमचं काय म्हणणं आहे, हे जे तुमच्या शेतामध्ये पाणी तुंबलेलं आहे आणि तुमचं नुकसान झालेलं आहे, याबाबत तुमची भूमिका काय आहे आणि सरकारकडून तुम्हाला कशा प्रकारे मदतीची अपेक्षा आहे?
आम्हाला आमचे झालेल्या नुकसानाची भरपाई सरसकट शेतकऱ्यांना देण्यात यावी आणि आमच्या पाण्याचा कुठल्याही प्रकारे काही हे करत नाही नसल्यामुळे आम्हाला आत्महत्या करण्याचा प्रयत्न आहे. सोलापूर धुळे हायवे झाल्यापासून 5 वर्ष झाले, तसे आम्ही कागदाची पूर्तता करतोय सगळीकडे, तरी पण त्याच्यावर कुठलाही निर्णय घेण्यात नाही आलेला आहे. तर हे आम्हाला पाणी ओपन करून द्यावे, नंतर आमची जमीन ॲक्वायर करून आम्हाला मोबदला देण्यात यावा.